डहाणू अन्न पुरवठा अधिकारी विरोधात लेलिनवादी लाल बावटा पक्षाचा आक्रोश, ठिय्या आंदोलनाचा इशारा. डहाणू तालुक्यात अन्न पुरवठा अधिकारी यांच्या मनमानी कारभाराविरोधात मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा आक्रमक झाला आहे. पक्षाने बुधवारी दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजल्यापासून पुरवठा अधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्याचा ठणकावून इशारा दिला आहे. पक्षाकडून प्रशासनाला सादर केलेल्या लेखी पत्रात गंभीर आरोप करण्यात आले आहेत. गेल्या वर्षभरापासून आदिवासी समाजाची रेशन कार्ड प्रकरणे मुद्दाम प्रलंबित ठेवण्यात येत असून गरीब कुटुंबांना हक्काच्या सुविधांपासून वंचित करण्यात येत असल्याचा आरोप पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. याशिवाय आदिवासी समाजाला पाचशे रुपयांच्या बॉन्ड पेपरवर प्रतिज्ञापत्र सादर करण्याच्या जाचक अटी घालून कायदे पायदळी तुडवले जात असल्याचा ठपकाही ठेवण्यात आला आहे. यामुळे केवळ रेशन कार्ड प्रकरणे थांबवली जात नाहीत, तर त्यामागे आर्थिक स्वार्थ जपला जात असल्याचा पक्षाचा दावा आहे. लाल बावटा लेलिनवादी पक्षाने जिल्हा अन्न पुरवठा अधिकाऱ्यांना दिलेल्या लेखी पत्राद्वारे स्पष्ट केले आहे की जोपर्यंत ठोस कारवाई करून संबंधित अधिकाऱ्यांची उचलबांगडी होत नाही, तोपर्यंत हे बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहील. आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास शासन व प्रशासनच जबाबदार राहील, असा इशाराही देण्यात आला आहे. डहाणूत लाल बावटा पक्षाच्या या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनात चांगलीच खळबळ उडाली आहे. आता प्रत्यक्ष आंदोलन किती तीव्रतेने होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. iNews twenty eight साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
आज रेशन कार्डसह विविध प्रकरणासाठी आज ह्या डहाणू तहसीलवर एका धरणे आंदोलनाचं आयोजन केलं होतं. गेल्या वर्षभरापासून वेठबिगार आणि आदिवासींचे रेशन कार्डाची प्रकरणं प्रलंबित होते. त्याचबरोबर रेशन कार्डासाठी जे काय जाचक अटी घातल्यात की रेशन कार्डासाठी त्यांना उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराचा हा कंपल्सरी लागेल, त्याचबरोबर पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट मागितलं जात होतं. आज ह्या ठिकाणी तब्बल तीन तास तहसीलदारांच्या दालनामध्ये घुसून आम्ही एक अनोखं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामधून हे प्रशासन झुकलेलं आहे आणि त्यांना आम्ही लाल बावटाचा कायदा शिकवला आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की उत्पन्नाचा दाखला आजपासून आम्ही मागणार नाही रेशन कार्डासाठी आणि आमची जी काय प्रकरणं प्रलंबित होती ती ताबडतोब त्यांनी निकाली काढल्यात आणि आमच्याकडे दिल्यात. त्यामुळे आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी स्थगित करतो आणि फॉरेस्ट प्लॉटसाठी येत्या काही दिवसात प्रखरतेने आंदोलन प्रांत कार्यालयावर केलं जाईल. त्याची त्याच्यासाठी आम्ही तयारी जोरदार सुरुवात करू आम्ही तयारीची.